ठाणे येथील सैनिकी मुलांचे वसतिगृह आणि माजी सैनिक विश्रामगृह येथे कर्मचारी भरती. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय, ठाणे यांच्या अधिपत्याखालील धर्मवीर नगर, नौपाडा, ठाणे येथील सैनिकी मुलांचे वसतिगृह आणि माजी सैनिक विश्रामगृह या दोन आस्थापनांवर शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी माजी सैनिक प्रवर्गातून कर्मचारी भरती करण्यात येणार आहे. वसतिगृहासाठी भरण्यात येणारं पद आहे वसतिगृह अधीक्षक. निवासी ड्युटी, राहण्यास वन बी एच के निवासस्थान, वयोमर्यादा आहे पस्तीस ते पंचावन्न वर्ष, शैक्षणिक पात्रता किमान एस एस सी पास, संगणक ज्ञान आणि दुचाकी चालक परवाना आवश्यक. एकत्रित मासिक मानधन रुपये एकतीस हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. विश्रामगृहासाठी भरण्यात येणारे पद आहे स्वागत कक्ष सहाय्यक. अनिवासी ड्युटी, वयोमर्यादा पस्तीस ते पंचावन्न वर्ष, शैक्षणिक पात्रता किमान एस एस सी पास, संगणक ज्ञान, दुचा दुचाकी चालक परवाना आवश्यक. एकत्रित मासिक मानधन रुपये चोवीस हजार आठशे पंच्याहत्तर. या नियुक्ती कंत्राटी पद्धतीने असतील. उमेदवारांनी अर्जासोबत माजी सैनिक ओळखपत्र, डिस्चार्ज बुक, शैक्षणिक प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, अनुभवाचा दाखला तसेच रहिवाशी पुरावा जोडणे बंधनकारक राहील. अर्ज जमा करण्याचा पत्ता: सैनिकी मुलांचे वसतिगृह, ठाणे, धर्मवीर नगर, नौपाडा, ठाणे पश्चिम, तसेच जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय, ठाणे, रूम नंबर चारशे दोन, कलेक्टर ऑफिस, कोर्ट नाका, ठाणे. अर्ज जमा करण्याची शेवटची तारीख नऊ जून दोन हजार पंचवीस असून निवड प्रक्रिया बुधवार दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय, ठाणे येथे घेण्यात येईल. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक नऊ सात सहा नऊ सहा सहा चार आठ तीन शून्य व नऊ दोन चार सहा सहा दोन चार एक शून्य पाच यांच्याशी संपर्क साधावा, असे जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी, ठाणे पालघर प्रांजळ जाधव यांनी कळवले आहे.